शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे बुधवार दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी अकोला तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यांचा दौऱ्याचा कार्यक्रम ह्या ठिकाणी चौदा तारखेला दुपारी बारा वाजता अकोले बाजारतळावर त्यांचा शिवसंवाद मेळावा अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व सामान्य जनतेशी जे काय मग ते दुधाचे प्रश्न असतील, कांद्याचे प्रश्न असतील, सोयाबीनचे प्रश्न असतील, सर्व सामान्य शेतकरी आज प्रचंड मेटाकुटीला आलेले आहेत आणि त्या प्रश्नांवर चर्चा होऊन ह्या निर्डावल्या सरकारला जाग आणण्यासाठी, जाब विचारण्यासाठी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब हे अकोले तालुक्यामध्ये येत आहेत. तर मी सर्व अकोले तालुक्यातील शिवसैनिकांना नम्र आवाहन करील की उद्धव साहेब बऱ्याच दिवसातून अकोले तालुक्याच्या दौऱ्यावर आज येत आहेत आणि म्हणून अत्यंत ताकदीनं प्रचंड मोठ्या संख्येनं आपण ह्या उद्धव साहेबांच्या संपर्क मेळावा मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं. आणि आलो अकोला तालुक्यातील शेतकऱ्यांनासुद्धा मी विनंती करील का ज्या माननीय उद्धव साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी केली आणि ती एकदम सोप्या पद्धतीने दिली, ते आदरणीय पक्षप्रमुख आपल्या भेटीला अकोला तालुक्यामध्ये येत आहेत आणि म्हणून अत्यंत मोठ्या संख्येनं उद्धव साहेबांच्या सभेला आपण यावं आणि अकोला तालुक्याचा जो काही स्वाभिमान आहे, अभिमान आहे, आपण सगळ्यांनी दाखवून द्यावा अशी विनंती करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब अनेक प्रश्न प्रश्नांवर स्पर्श करणार आहेत, त्यामुळे मी त्याच्याबद्दल जास्त वाच्यता करीत नाही आणि म्हणून चौदा तारखेला दुपारी बारा वाजता अकोले शहरामध्ये बाजारतळ या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांचा शिवसंवाद मेळावा या ठिकाणी होणार आहेत, तरी जास्तीत जास्त संख्येने आपण यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चौदा तारखेला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे अकोले या शहरामध्ये बारा वाजता बाजारतळावर जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं अकोल्यामध्ये येत आहेत. या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये चाललेल्या वेगवेगळ्या विषयांवर ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जात आहेत. सध्याच्या राज्य सरकारने महाराष्ट्रातील जनतेच्या बाबतीमध्ये जे काही प्रश्न निर्माण केले आहेत त्या सगळ्या प्रश्नांची थेट जनतेमध्ये जाऊन लोकांमध्ये संवाद साधण्याची त्यांची गेल्या महिन्याभरापासून सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी, या निर्ढावलेल्या सरकारवर दबाव वाढवण्यासाठी उद्धवसाहेब आज पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. त्या दौऱ्याच्या निमित्तानं चौदा तारखेला ते अकोल्यात येणार आहेत.
या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सगळ्या बंधूंच्या समोर मला नम्रपणे अकोले तालुक्यातील जनतेला आवाहन करायचं आहे की उद्धव साहेब या महाराष्ट्र राज्याचे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते. अत्यंत अडचणीच्या काळामध्ये त्यांनी राज्य चालवलंय. आपल्या सर्वांचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्यांनी त्या अडीच वर्षामध्ये उचललेली आहेत आणि म्हणून देशामध्ये सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री ते त्या काळात ठरले. आणि अशा लोकप्रिय मुख्यमंत्रीच्या काळामध्ये आपल्या सर्वांना अनेक प्रकारच्या सुविधा त्यांच्या कार्यकाळात मिळालेल्या आहेत. आणि म्हणून मला अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं अकोले तालुक्यातील महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि जनतेतील सर्व सामान्य शेतकऱ्यांना आवाहन करायचं आहे की महाराष्ट्र राज्याच्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांच्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं आपण बाजारतळावर मंगळवारी बारा वाजता त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीनं, बुधवारी बारा वाजता स्वयंस्फूर्तीनं उपस्थित राहावं. हा जरी जनसंवाद यात्रेचा कार्यक्रम असला तरी याचा मुख्य उद्देश हा शेतकऱ्यांच्या प्रश्नाशी निगडीत असलेल्या विषयांसंदर्भामध्ये समजून घेण्याचा पार्ट आहे. आणि म्हणून या सभेकडं राजकीय सभा न बघता या सभेकडं शेतकऱ्यांशी संवाद साधणारी जनसंवाद यात्रा असं समजून अकोले तालुक्यातील दूध उत्पादक असतील, श त्यानंतर सोयाबीन उत्पादक असतील किंवा भाजीपाला उत्पादक असतील किंवा कांदा उत्पादक असतील, या सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं उद्धव साहेबांशी आपण डायरेक्ट संवाद साधण्यासाठी बाजारतळावर उपस्थित राहावं, एवढं आव्हान निमंत्रित करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांचा चौदा तारखेला जो नियोजित दौरा आहे त्या दौऱ्याच्या संदर्भात काल शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आमचे जिल्हाप्रमुख माननीय रावसाहेब पाटील खेवरे नाना यांच्या नेतृत्वाखाली अकोले तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक विश्रामगृह येथे आयोजित केली होती आणि त्या दौऱ्याचं स्वरूप कसं असेल, त्या दौऱ्याचा टायमिंग काय असेल या संदर्भात जिल्हा प्रमुखांनी कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली आणि ही चर्चा तालुक्यातील जनतेला कळावी यासाठी आज आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत.
जय महाराष्ट्र. येत्या चौदा तारखेला शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अकोला या ठिकाणी जनसंवाद दौरा करण्यासाठी, आपल्याशी हितगुज करण्यासाठी अकोले तालुक्यामध्ये येत आहेत. सर्व नागरिकांना, विशेषतः तरुणांना माझी नम्र विनंती राहील की चौदा तारखेला आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, कारण या धकाधकीच्या जीवनामध्ये शेतकऱ्यांची किती वाईट अवस्था आहे हे आपण सर्वजण जवळून बघता. कारण दुधाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, आपला सोयाबीनचा प्रश्न असेल, या प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी माननीय उद्धवसाहेब ठाकरे आपल्या अकोले तालुक्यात येत आहे. तरी माझी सर्व युवकांना विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि साहेबांचं मार्गदर्शन घ्यावं अशी मी आपणास विनंती करतो.